नमस्कार माझ्या सर्व कोळी बांधवांनो, आधी हा व्हिडिओ बघून घ्या.
तांदूळ काढायचं घेतलंय वाटते.
मित्रांनो, आमच्या गावातील जीजस बोट जेव्हा मासली उतरवण्यासाठी किनाऱ्यावर आली होती तेव्हा त्याचा नांगर खेचून ती किनाऱ्याच्या जवळ आली, म्हणजे मातीवरती लागायला पाहिजे होती. पण या ठिकाणी बघा, एक बंधारा असून सुद्धा दुसरा अजून पुढे दगड टाकले, दुसरा बंधारा अजून पुढे वाढवण्याचा प्रयत्न करत आहेत. या दगडावरती जीजस बोट लागली आणि त्याला खूप नुकसान झाले. दुसरी बोट होती ज्ञानमाता, त्या बोटीने जीजस बोटीला बाहेर खेचलं म्हणून त्यांचे धन्यवाद. जर ती बोट नसती तर कदाचित जीजस बोट वाचली नसती, पूर्णपणे त्या बोटीचा नाश झाला असता. आपल्या गावातील पुढाकारी काय करतायत, जे आपले जेटी खराब झाले आहेत, चालण्यासाठी आम्हाला रस्ता नाही, ते रस्ते दुरुस्त करण्याच्या ऐवजी आपल्याला नको असलेले बंधारे ते टाकत आहेत. आपल्या परवानगीशिवाय हे काम चालू आहे. जर गावाचा विकास करत असतील तर सर्वांची परवानगी पाहिजे, नाहीतर तो विकास नाही, गावाचा विनाश आहे. आणि असेच प्रकरण आपल्या गावामध्ये सुरू आहे.
आमचं गाव वेलंकनी नगर आणि आमच्या गावातील काल जीजस नावाची बोट आमच्या दगडाला आदळून खूप तिथं नुकसान झालं. ह्याचं मुख्य कारण आहे बंधारा. हा जो बंधारा दगड टाकले आहेत ह्याचा आम्हाला सक्त विरोध आहे, सर्वांना विरोध आहे. पण हे जे लोक हे काम करतात ते पुढे यायला तयार नाही. आज आम्ही आमची कामं टाकून मुलं बालांना इकडे तिकडे टाकून आलो तरी ते इथे उपस्थित झाले नाही. ह्याचा आम्हाला विरोध आहे, कारण हे नैसर्गिक आपत्ती नाही, हे मानवाने घडवलेलं, त्याच्या स्वतःच्या हाताने घडवलेलं संकट आहे. हे आम्हाला नको आहे आणि सर्वांना विरोध आहे.